अखिल भारतीय साने गुरुजी कथमाला जिल्हा समिती सोलापूर यांच्यामार्फत श्रीनाथ विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज माळशिरस या विद्यालयातील माननीय सौ अंजुम शेख आणि माननीय श्री पंकज नेवसे यांना जिल्हास्तरीय उपक्रमशील शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. जिल्ह्यातून शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या शिक्षकांची झालेली सेवा, शाळेची नव्याने विविध उपक्रमातून राज्यस्तरापर्यंत मिळवलेला नावलौकिक, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ताबरोबर केवळ पुस्तकी ज्ञानावर भर न देता सामाजिक, मानसिक आणि बौद्धिक विकास राबवलेले विविध उपक्रम, सर्व गुणवत्तेचा निकष पाहून डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात सोलापूर येथे मानाचा फेटा, मानकरी बॅच, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह या स्वरूपात जिल्हास्तरीय उपक्रमशील शिक्षक पुरस्कार थाटात प्रदान करण्यात आला. यावेळी डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, अशोक खानापुरे, अवधूत म्हमाणे, अशोक म्हमाणे, सुनील लिगाडे, प्राचार्य योगेश गुजरे, सचिन बोरावके, कृष्णदेव काळे, पल्लवी सपकाळ, ज्योती नेवसे उपस्थित होते. तर या पुरस्कारामुळे संस्था अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, सर्व संचालक मंडळ, सहकारी शिक्षक, पालकवर्ग आदींनी शुभेच्छा देऊन कौतुक केले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.